गाइस, तो ये है मुन्नी वहिनी का नया व्लॉग.
पुढे बोल ना. हाय, हॅलो, welcome, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये लाईफ अँड लिव्हिंग विथ आशूमध्ये. तर हा आहे आज आमचा यश. आम्ही इथे धुळ्याला आलोय. तर आज बनणार आहे यशचं फेवरेट खरवस. आज आम्ही खरवस बनवतोय आणि आता यशचा बड्डे आहे, तर आम्ही आधीच सेलिब्रेशन करून टाकणार आहे ना. तर फ्रेंड्स, आता बघूया आपण की खरवस म्हणजे चिकाच्या पाटोळ्या कशा बनवायच्या. या त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण 1 लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ आहे. आवडीप्रमाणे गूळ घ्यायचा, कमी किंवा जास्त. आता हा 1 लिटरला 1 वाटी कमी होणार आहे. मी आता सध्या 1 वाटी टाकणार आहे, पण अजून आवडीप्रमाणे गूळ घालणार आहे. आपण ऑलरेडी 1 वाटी गूळ ह्याच्यात घातलेला आहे, पण तो 1 लिटरला 1 वाटी गूळ हा कमी पडणार होता, त्यामुळे मी अजून 1 वाटी गूळ ह्याच्यात घालणार आहे. आणि गूळ दुधामध्ये जेव्हा टाकतो तेव्हा तो पूर्ण मेल्ट करायचा असतो आपल्याला, त्यामुळे हे असं पूर्ण हे करायचं, तो पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे असतो. व्यवस्थित मिक्स करायचा तो गूळ. दुधामध्ये चांगला मेल्ट झालेला आहे. आता आपण फायनली वेलची पूड टाकणार आहे त्याच्यात आणि मिक्स करायचं. आपण स्टीम करायचं आहे. स्टीम करण्यासाठी पाणी उकळत ठेवलं आहे. हे असं ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे जे तयार केलेलं मिश्रण आहे हे पोर करायचं, पूर्ण ओतायचं. तर फ्रेंड्स, आपण हे आता मिश्रण भांड्यामध्ये ठेवलेलं आहे वाफवण्यासाठी. हे 15 ते 20 मिनिटं आपल्याला वाफवायचं आहे फास्ट गॅसवर. बस खायचं आहे, त्यामुळे ती इथेच बसली आहे गॅस जवळ. इथे गॅस आहे आणि हनी मॅडम इथेच बसलेलं आहे की कधी तयार होईल खरवस आणि कधी मला खायला मिळेल. आता बघूया आपण झालंय का. आता आपलं खरवस तयार झालंय की नाही बघूया. ह्याला स्टिक नाही झाले.
म्हणजे आपलं झालं. हे बघा, आता गॅस बंद करायचा. थंड झालं की वड्या पाडून फ्रीजमध्ये ठेवून थंडगार खरवस खाण्याचा आनंद घ्यायचा. हे बघा, किती छान झालंय. किती मस्त आणि परफेक्ट असं खरवस रेडी आहे. फ्रेंड्स, आपल्या चिकाच्या पाटोळ्या किंवा खरवस रेडी आहे. इन्स्टंट, पटकन आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारे असे खरवस. सगळ्यात मोठा मेंबर कोण बसले माहिती का खरवस खायला? बघा बघा बघा, सगळ्यात मोठा मेंबर बसलेला आहे खरवस खाण्यासाठी. त्यामुळे बघा आता हानी कशी खाते खरवस. हे बघ, हे बघ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.